नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान अभ्यासक पंजाबराव डख हे आपल्या कॉलवर जोडलेले आहेत. आज 21 जुलै रात्रीपासून ते 25 जुलैपर्यंत कसे राहील हवामान, पहा संवादाच्या माध्यमातून. हां डख सर नमस्कार.
बोला ना.
सध्या मराठवाड्यातील शेतकरी पावसाची वाट पाहतात सर, कधी पावसाला सुरुवात होणार?
आज आहे 21 जुलै 2025.
हां,
आज नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव, बीड पाऊस येणार आहे आज.
आणि
रात्रीच्याला विजेच्या कडकडासह येणार आहे.
आपला परभणी जिल्हा?
परभणी पण आहे ना. आता नांदेडकर सुरू होईल एका आता चालू झाला आता.
म्हणजे आज रात्रीपासून पावसाचा जोर वाढणार?
हो, जोर वाढणार.
आणि सर किती दिवस पाऊस राहणार आपल्या मराठवाड्यात? कमीत कमी 2 ते 3 दिवस, 27 जुलैपर्यंत.
27 तारखेपर्यंत. हो.
ओके ओके सर, म्हणजे धानाला जीवदान भेटेल असा पाऊस आहे की मोठा पाऊस आहे?
सगळ्यांचं पीक, कोणाचं पीक जाणार नाही.
चांगला पाऊस आहे, मोठा पाऊस आहे का?
हो.
ओके ओके सर, ठीक आहे सर, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.